राहुल गांधी रंगणार वारीच्या रंगात, विठुरायाच्या चरणी होणार लीन. देशाच्या सर्वोच्च सभागृहाचे म्हणजेच लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एकार्थी सर्वेसर्वा म्हणजेच खासदार राहुल गांधी यांच्याशी निगडित एका वृत्ताने महाराष्ट्रात संमिश्र वातावरण पाहायला मिळत आहे. ते म्हणजे महाराष्ट्राचे वैभव, महाराष्ट्राची पिढ्यानपिढ्यांची परंपरा म्हणजेच पंढरीच्या विठुरायाची आषाढी वारी, ज्यामध्ये देशभरातील विविध भागातून सामील होणारे वारकरी, भक्त, विविध स्तरातील मान्यवर सहभाग नोंदवतात. आणि अशा या महाराष्ट्राच्या पारंपरिक सोहळ्यात आता सामील होणार आहेत लोकसभेचे विरोधी पक्षनेते श्री राहुल गांधी. याबाबत काँग्रेसच्या एका ज्येष्ठ नेत्याने यास दुजोरा दिला असून सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीचा महासोहळा असल्याने त्यापूर्वी तेरा किंवा चौदा जुलै रोजी श्री राहुल गांधी विठ्ठल मंदिरात येऊन दर्शन घेणार आहेत. त्यापूर्वी पालखी सोहळ्यासोबत चालण्याचा आनंदही त्यांना घ्यायचा असून याबाबत देखील प्रयत्न करण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी पालखी सोहळे हे माळशिरस तालुक्यात असणार असून यावेळी माळशिरस ते वेळापूर या मार्गावर राहुल गांधी वारकऱ्यांसोबत वारीचा आनंद घेण्याची शक्यता आहे. आणि याचे राजकीय गणित जर पाहायचे झाले तर मध्यंतरी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला घवघवीत यश प्राप्त झाले असून काँग्रेसच्या तेरा खासदारांच्या बाजूने महाराष्ट्राच्या जनतेने जनमताचा कौल दिलेला आहे. आणि महाराष्ट्र राज्यातील पंचवार्षिक विधानसभा निवडणुकाही उंबरठ्यावर येऊन ठेपल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेशी कनेक्ट बनवून देण्यासाठी आषाढी वारी हा सर्वोत्तम मार्ग आहे. आषाढी यात्रेमध्ये मानाच्या दहा पालख्या विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश अशा महाराष्ट्राच्या विविध भागातून एकत्र येतात. हे वातावरण निवडणूकपूर्व काळात कोणत्याही पक्षासाठी जनतेशी नाळ जोडून देणारं नक्कीच सिद्ध होईल. अशाच प्रकारच्या बातम्या मध्यंतरी महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष श्री शरद पवार यांच्याबद्दलही येत होत्या. शरद पवार संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यात सहभागी होणार असून पालखीसोबत चालतही येणार आहेत. यावर मात्र भाजपकडून ऐंशी वर्षात आता पंढरीच्या वारीची आठवण झाली अशा प्रकारची टीका करण्यात आली होती. मात्र अजूनपर्यंत भाजपच्या गोटातून राहुल गांधी यांच्या पंढरी दौऱ्याबद्दल कोणतेही विधान समोर आलेले नाही. राहुल गांधींनी भारतभर काढलेल्या भारत जोडो यात्रेला जनतेने अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. आता राहुल गांधी आषाढी यात्रेत हजेरी लावतात की नाही याच्याकडे सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे.